आठला जॉईनर आणि सुधा महाराज बाळ्या हा
सुटला.
ओके सर्व धावा येतोय तो सत्तावन्न पळतोय, सत्तावन्न मध्ये लढत चालू आहे. कोण होतोय सत्तावन्न लढत चालू आहे. अतिशय सुंदर, परंतु शेवटच्या क्षणाला मागणी बाजी का लढत चालू.
दीपक महाडिक नेवरीकरांचा सरदार पळाला. सुंदर अशी गाडी सेमी पाच रुपयाचे बक्षीस आहे ते मालकाकडून घ्यायचे आणि समालोचन करताना दोनशे रुपयाचे बक्षीस आलं. आपल्या मनापासून धन्यवाद.
बापू थोडस थांबा.
ऐका.
म्हणणं आहे, बघितलं का? तेव्हा कार्लोसकडे जावा. त्याची सांगितले बापू थांबा थोडस. हा आत्ताचा निकाल दिलेला नाही अजून, आत्ताचा निकाल द्या.